हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. Hukumachi rani ही या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आला आहे. इकडे इंद्र आणि राणी दोघेही दिवाळी साजरी करण्यासाठी उत्सुक आहेत, कारण त्यांच्या लग्नानंतरचा हा त्यांचा पहिला दिवाळ सण आहे. त्यामुळे राणी देखील महाडिकांच्या त्यांच्या घरच्या सगळ्या रूढी परंपरा मालतीला विचारून पाळायचा प्रयत्न करत असते आणि ॲट the same time मालतीचं मन जिंकण्याचा ती प्रयत्न करत असते. पण मालतीचा अजून देखील राणीवरती राग आहे आणि त्याच रागापोटी मालती आता एक डाव खेळणार आहे. खरं तर उर्मिला आणि मालती या दोघी मिळून राणीच्या चक्क जीवावर उठलेल्या आहेत आणि या दोघीच मिळून राणीला मारण्याचा प्रयत्न करतात. इकडे मालती राणीसोबत बोलत उभी असते, मालती तिला सांगत असते, तोपर्यंत उर्मिला तिचा डाव साधण्याचा प्रयत्न करते. तिच्या साडीच्या पदरावर काहीतरी गोष्टी स्प्रे करते, ज्यामुळे आग पटकन लागेल आणि राणीचा जीव जाईल. पण तिने काहीतरी स्प्रे केलंय हे राणीला समजत नाही. राणीला कळत नाही की आपल्यासोबत काय होत आहे. मग राणी ताटामधून पंत्या घेते आणि त्या पंत्या बाहेर अंगणात लावण्यासाठी ती जात असते. ती बाहेर येते. इंद्राला यातलं काहीच आणि कुठल्याच गोष्टी माहीत नसतात. ती बाहेर येऊन एक एक पंती दारामध्ये ठेवत असते. तोपर्यंत तिला हे माहीत नसतं की मागे तिचा पदर आणि पंती हे खूप जवळ आहेत आणि ज्या गोष्टीचा स्प्रे उर्मिलाने मारला आहे त्यामुळे ती आग पकडली जाते आणि राणीच्या पदराला आग लागते. राणीच्या पदराला आग लागले हे राणीला अजून देखील माहीत नसतं. मालती आणि उर्मिला दोघेही बघून मजा घेत असतात, कारण त्यांचा प्लॅन यशस्वी झालेला असतो. तोपर्यंत इंद्रा तिथून बाहेर येतो आणि तो जोरात राणी म्हणून ओरडतो आणि तेव्हा राणीला समजतं की तिच्या पदराला आग लागली. आता आपला इंद्रा नक्कीच हिरोसारखा राणीला वाचवायला जाणार एवढं मात्र नक्की. पण जेव्हा त्याला या गोष्टी समजतील की आपल्या आईचा यामध्ये हात आहे, तेव्हा त्याची काय रिॲक्शन असेल हे पाहणं देखील तेवढंच उत्सुकतेचं आहे. त्याचबरोबर तो शिक्षा काही करणार का, उर्मिला आणि आईला काही शिक्षा करणार का, हे पाहणं देखील तेवढंच रंजक ठरणार आहे. तर मंडळी, अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.